नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून आपल्याला एक मेसेज आलेला आहे आणि त्या मेसेजमध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताईंच्या सोळा सोळा प्रमुख मागण्या आहेत. त्या प्रमुख मागण्यांसंदर्भात आयुक्तालय एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्याशी चर्चा झाली आहे आणि त्या चर्चामध्ये अंगणवाडी सेविकेचे सर्व प्रश्न हे सोडवण्यात आलेले आहे. F R S, Poshan tracker, pension, gratuity, प्रोत्साहन भत्ता, इतर सर्व मागण्या या आयुक्तालयाकडून आपल्या मान्य करण्यास मंजुरी, एक प्रकारे मंजुरीच देण्यात आली आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकाताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने आपल्यासाठी काय केलेलं आहे सर्वांना समजेल. आणि अशाच फक्त अंगणवाडीसाठी, अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणारे नवनवीन अपडेट्स आणि माहिती तुम्हाला भेटेल. भगिनींनो, मी हे व्हिडिओ बनवत असते, याच्यामध्ये माझ्या सर्व ताईंना योग्य आणि खात्रीशीर माहिती मिळावी. मी सुद्धा अंगणवाडीमध्ये एक कर्मचारी आहे. सर्व माझ्या भगिनींना व्यवस्थित आणि खात्रीशीर माहिती मिळावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत असते. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला आपला परिवार हा वाढवायचा आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने काय म्हटले. बघा, दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय आयुक्त यांच्यासोबत कृती समितीची बैठक त्यांच्या दालनात सीबीसी बेलापूर नवी मुंबई येथे संपन्न झालेली. आपल्याला सांगण्यात आले होते की नऊ सप्टेंबरला आपला जो मोर्चा होता तो मोर्चा रद्द करण्यात आला होता. तर आयुक्तालयाकडून आठ तारखेला बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती सदस्य सामील झाले होते आणि आपल्या प्रमुख ज्या काही आपल्या प्रमुख सोळा मागण्या आहेत त्या सोळा मागण्या ह्या आयुक्तालयासमोर सादर करण्यात आलेल्या. बघा, दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस नवी मुंबई महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त माननीय कैलास पगारे यांच्यासोबत दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता बैठक सुरू झाली. या बैठकीत उपायुक्त माननीय विजय क्षीरसागर, सहाय्यक संचालक माननीय काकाडे, माननीय चौधरी, उपायुक्त माननीय संगीता लोंढे, पोषण ट्रॅकरचे सहाय्यक आयुक्त यांच्या प्रशासनाच्या वतीने सहभाग होता. सदर बैठकीत खालील मुद्द्यांवर चर्चा करण्यात आलेली आहे. एकूण सोळा मुद्दे आहेत, त्यामुळे सर्व मुद्दे सांगताना व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे सर्व ताईंना विनंती आहे की स्किप न करता संपूर्ण माहिती ऐकून घ्या. तर बघा, एक नंबरचं बघा, पोषण ट्रॅकर मध्ये केवायसी व एफ आर एस चे चौऱ्याण्णव टक्के काम झालेले आहे. दरमहा एफ आर एस करायचे नाही, ज्यावेळेस टी एच आर वाटप केला जाईल त्याच वेळेस एफ आर एस करायचे आहे. दोन महिन्याला टी एच आर वाटप केला जातो, त्या त्यानुसार दोन महिन्यातूनच एकदा एफ आर एस करायचे आहे. एफ आर एस करताना येणाऱ्या टेक्निकल अडचणींमुळे केंद्र शासनांना कळवून त्यात दुरुस्ती करून घेऊ असं आयुक्तालयाकडून सांगण्यात आलेले आहे. दोन नंबरचा ऑप्शन बघा, सदर बदलणाऱ्या पोषण ट्रॅकरच्या आवृत्तीबाबत आयुक्तालय सुद्धा परेशान असून त्याबाबत केंद्र शासनाकडे आयुक्तालयाने अडचण मांडलेली आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, प्रधानमंत्री मातृ मातृवंदना योजनेचे काम हे केंद्र शासनाने पूर्ण देशभर अंगणवाडी सेविकांना लागू केले असल्यामुळे ते आता मराठीत उपलब्ध करून दिले असल्यामुळे त्याला अंगणवाडी सेविकांना नाकारता येणार नाही असं आयुक्तांनी सांगितलेले आहे. प्रति फॉर्म अंगणवाडी सेविकांना दोनशे पन्नास रुपये मिळणार असल्याचेही त्यांनी इथं नमूद केलेले आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदरचे जे थकीत कामाची माहिती आहे, म्हणजे एकतीस मार्च एकतीस मार्चच्या अगोदर ज्या महिला डिलिव्हरी झालेल्या आहेत, ज्या महिलांचे पंतप्रधान योजनेचे फॉर्म भरायचे आहेत त्यांची माहिती आपण आपल्या सुपरवायझर व सी डी पी ओ यांना द्यायची आहे. ते ऑनलाईन भरण्याचे काम कार्यालय करतील. परंतु एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑनलाईन काम अंगणवाडी सेविकांनी करावे असे आयुक्त महोदयांनी सांगितलेले आहे. त्यात कृती समितीने विरोध करून अंगणवाडी सेविका फक्त ऑफलाईन माहिती कार्यालयास पुरवतील, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे ऑनलाईन फॉर्म अंगणवाडी सेविका भरणार नाहीत हे स्पष्टपणे ठणकावून सांगितलेले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंनी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची ऑफलाईन सर्व माहिती आपल्या कार्यालयास द्यायची आहे. चार नंबरचा ऑप्शन बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र व अपात्रता निकषानुसार लाभार्थ्यांची तपासणी करण्याचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकेंना लावू नये. हे काम केल्यास अंगणवाडी सेविकेंना सेविका या अडचणीत येऊ शकतात. अशा कामांमुळे अंगणवाडीच्या मूळ कामाला वेळ देणे अंगणवाडी सेविकेंना शक्य होत नसल्याचे आयुक्तालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर त्यांनी ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून द्यावं असं आयुक्तांनी आश्वासन दिले. पाच नंबरचा ऑप्शन बघा, जो आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. दरमहा पेन्शन व ग्रॅज्युएटी हे शासन स्तरावरील मुद्दे असल्याचे नमूद करून त्यासाठी कृती समितीने शासन स्तरावर पाठपुरावा करावा असं सांगण्यात आले. सहा नंबरचा ऑप्शन बघा, ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अंगणवाडी सेविका व मदतनीसांना दोन हजार व एक हजार रुपये अनुक्रमे प्रोत्साहन भत्ता देण्याबाबत काम चालू आहे. नवीन सुधारित जी आर प्रमाणे पोषण ट्रॅकरवरील कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता लवकरच दिला जाईल असे आयुक्तालयाने स्पष्ट केले आहे. प्रोत्साहन भत्ता मानधनात वर्ग करून सरसकट देण्याकरिता शासनाला कळवण्याचे आश्वासन सुद्धा दिलेले आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीसांना जे प्रोत्साहन भत्ता आहे तो प्रोत्साहन भत्ता न मानता सरसकट मानधनात ती रक्कम वर्ग करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. सात नंबरचा ऑप्शन बघा, थकीत टी ए डी ए देण्याबाबत टेक्निकल अडचणी येत आहेत त्या दूर करून थकबाकी थकबाकीसहित नागरी व ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना टी ए डी ए दिला जाईल असं आयुक्तालयाकडून आश्वासन मिळालेले आहे. आठ नंबरचा ऑप्शन बघा, इंधन बिल मे दोन हजार पंचवीस पर्यंत दिले असल्याचे सांगण्यात आले. नऊ नंबर, गणवेश व गणवेश भत्ता व फ्लेक्झी फंडची रक्कम दिली आहे अशी माहिती आयुक्तालयाकडून भेटलेली आहे. तुम्हाला जर भेटलं असेल गणवेश आणि फ्लेक्झी फंडची रक्कम तर कमेंट करून कळवा. दहा नंबरचा ऑप्शन बघा, दोन हजार चोवीस पंचवीस करिता सिम कार्ड रिचार्जचे पैसे, सीबीए चे पैसे, केंद्र शासनाकडून मिळणारा पोषण ट्रॅकर प्रोत्साहन भत्ता याकरिता केंद्र शासनाकडून बजेट उपलब्ध न झाल्यामुळे देण्यात आल्या नसल्याचे सांगितलेले आहे. बजेट मिळतात सदरील थकबाकी उदा अदा करण्यात येईल असं आयुक्तालयाने नमूद केलेले आहे. अकरा नंबरचा ऑप्शन बघा, ज्यांना सिम कार्ड दिलेले आहे परंतु ते कार्यान्वित होत नसेल तर त्यांनी ते सिम कार्ड बंद करावे. ज्यांच्या बाबतीत अशी अडचण येत आहे त्यांना सिम कार्ड रिचार्जचे पैसे मिळतील. तसेच ज्यांना सिम कार्ड अद्याप मिळालेले नाही त्यांना त्या त्या कालावधीत रिचार्जचे पैसे देण्यात येतील हे आयुक्त महोदयांनी स्पष्ट केलेले आहे. आणि सर्व अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी कोडनुसार सिम कार्ड आलेले आहे. आमच्या इथे सुद्धा सिम कार्ड आलेले आहेत. तुम्हाला जर तुमच्या प्रकल्पाने जर सिम कार्ड दिले असतील तर कमेंट करून कळवा. बारा नंबरचा ऑप्शन बघा, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्ती झाले आहेत. त्यांची सेवा समाप्तीचा लाभ संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांच्याकडे पाठवून दिला असल्याचे सांगितलेले आहे. म्हणजे ज्या आपल्या ताई तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रिटायर झाले त्यांना जो आपला ग्रॅज्युएटी भेटते, जी काही थोडीफार रक्कम आहे ती ती रक्कम सुद्धा महिला व जिल्हा बाल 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 कार्यक्रम अधिकारी यांच्याकडे पाठवून दिले असल्याचे आयुक्तालयाने सांगितलेले आहे. त्यामुळे अशा कोणत्या आहेत ज्या रिटायरमेंट झाले परंतु त्यांना पैसे भेटलेले नाहीत तर त्यांना आपल्या संबंधित जिल्हा महिला बाल विकास कार्यक्रम अधिकारी यांच्याशी संपर्क करायला सांगायचं आहे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी केंद्रासाठी देण्यात येणारे साहित्य अंगणवाडी केंद्रातच पोहोच करण्याचे आश्वासन मिळालेले आहे. ही गोष्ट खूप महत्वपूर्ण आहे. त्यांना अंगणवाडीचं सर्व साहित्य येते ते ऑफिसला येतं आणि ऑफिस तालुक्याच्या ठिकाणी असते, काही ठिकाणी बाहेर सुद्धा असू शकते. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना तिथून त्या अंगणवाडीत आणण्यासाठी खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे अंगणवाडी केंद्रात सर्व साहित्य पोच करण्याचे आश्वासन मिळालेले आहे. चौदा नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी मदतनीस पदावरून सेविकापदी थेट नियुक्ती व मिनी अंगणवाडी सेविका पदावरून अंगणवाडी सेविकापदी नियुक्ती झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त साठ वर्ष धरली जाते. जो जी आर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, मी तो व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही सर्वांनी बघून घ्या. कारण की सेवा समाप्तीचा कालावधी हा साठ वर्ष करण्यात आलेला आहे. त्यात सुधारणा करून पासष्ट वर्षापर्यंत सेवा करण्यासाठी प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येईल असं सुद्धा ठरले आहे. पंधरा नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी केंद्राचे रेकॉर्ड सध्या पोषण ट्रॅकर ऍप मध्ये होत असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची बावीस रजिस्टरे अंगणवाडी केंद्रात ठेवण्याची आवश्यकता नाही. महत्वाची तीन रजिस्टर ठेवावी याबाबत आदेश काढण्याचे आयुक्तांनी मान्य केलेले आहे. तो आदेश आल्यानंतर तुम्हाला याच चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहे. त्यामुळे सर्व ताईंनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सोळा नंबरचा ऑप्शन बघा, केंद्र शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या किरकोळ बारा बारा ज्या सुट्ट्या आहेत त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे.
आणि त्या सुट्ट्यांची वाढ करून आता आपल्याला वार्षिक वीस मानधनी सुट्ट्या या मंजूर झालेल्या आहेत, त्याची सुद्धा अंमलबजावणी करण्याचं पत्र काढण्याचं आश्वासन दिलेलं आहे. ते परिपत्रक आयुक्तालयाकडून जर ते परिपत्रक सादर झालं तर तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून पाहता येणार आहे. बघा पुढे काय म्हटलेलं आहे ते पहा. सदर बैठकीत माननीय आयुक्त स्तरावरच्या मुद्द्यांबाबत सकारात्मक चर्चा व कृती समितीसोबत झालेली आहे, परंतु शासन स्तरावरील मागण्याबाबत माननीय आयुक्तांनी मंत्री व सचिव यांच्यासोबत पुढील पंधरा दिवसात कृती समितीची बैठक घडवून आणण्याचे आश्वासन दिलेले आहे. पुढील पंधरा दिवसात जर बैठक शासनासोबत घडवून आणली नाही तर कृती समितीच्या वतीने जोरदार आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे आयोजित करण्यात येईल. कृती समितीच्या वतीने शुभा शमीम, दिलीप फुटाणे, दत्ता देशमुख, राजेश सिंह, आर मायटी इराणी, सुवर्णा तळेकर, सरिता मांडगावकर, नयन गायकवाड, मधुकर कदम यांचा समावेश होता. आपले नम्र एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप फुटाणे, भगवानराव देशमुख, कमल परोळेकर, जयश्री पाटील, जीवन सुरुडे. तर बघा अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी एकूण सोळा मागण्या, एकूण सोळा महत्वपूर्ण मागण्या आणि आपले जे काही अडचणी आहेत त्या आयुक्तालयासमोर सादर करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांसोबत आता येत्या पंधरा दिवसात नवीन परिपत्रक जाहीर होण्याची शक्यता आहे. जी सुट्ट्यांची वाढ असू द्या किंवा मानधन प्रोत्साहन भत्त्याबद्दल असू द्या, लवकरच त्या त्याच्या संदर्भात आपल्याला परिपत्रक येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण की हा ही माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आठ सप्टेंबरला ती बैठक झाली होती, नवी मुंबई येथे झालेली आहे आणि आयुक्त कैलास पगारे व आपल्या कृती समितीच्या सदस्य यांच्यासोबत ही महत्वपूर्ण चर्चा झालेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्वपूर्ण आहे, त्यांना जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.